नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी राजू परदेशी. आपण आज कस्तुरी चौक या ठिकाणी आलेलो आहेत. भारतीय जनता पार्टीचे आप्पा हरिहर हे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत चार उमेदवार आहेत. तर आपण त्यांना विचारूयात की आता त्यांची रॅली निघणार आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपला यापुढील अजेंडा काय आहे? आप्पा, आपलं Pune Digital Mediaमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण जे आपले पुढची जे रणनीती आपण मांडलेली आहेत, तर त्याविषयी Pune Digital Mediaला माहिती द्या.
मी प्रथमतः 2007 ते 2012, 2012 ते 2017 असं दोन टर्म मी स्वतः नगरसेवक होतो. 2017 नंतर माझी भावजाई नगरसेवक होती. आत्ता पक्षाने परत पुन्हा मला पुन्हा एकदा संधी दिली असल्या कारणाने हे चौथं टर्म आहे. ज्या वेळेस 2007 ते 2012 या वेळेस मी नगरसेवक असताना भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचा अध्यक्ष होतो. भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचा अध्यक्ष असताना ज्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा राहतं घर हे महात्मा फुले म्हणजे माझ्याच प्रभागात आहे. हा, त्यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून जेणेकरून सर्वसामान्य जनता, गरीब जनतेचा हितार्थ म्हणून त्यांचा आरोग्याचा दर्जा उंचावला जाण्यासाठी म्हणून, त्यांचा शिक्षणाचा दर्जा उंचावला जाण्यासाठी म्हणून, त्यांचा राहणीमानाचा दर्जा उंचावला जाण्यासाठी म्हणून हे विचार मी माझ्या डोळ्यासमोर ठेवून सातत्याने या भागात मी या ठिकाणी काम करतोय. म्हणून मला जनता बार बार या ठिकाणी चौथी तिसरी टर्म निवडून दिलं आणि निश्चितच चौथी टर्म देखील मला निवडून देईल. याच्या अगोदर मी या ठिकाणी सावित्रीबाई फुले स्मारक भव्य व्हावा म्हणून त्या ठिकाणी भव्य प्रमाणात सावित्रीबाई फुले स्मारक बांधण्यात आलं. त्या ठिकाणी महिलांसाठी लघु उद्योग केंद्र, महिलांसाठी लाईट आउट, बचत गट, त्याच पद्धतीने कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्र, तसंच त्यांचे आरोग्य सुविधा केंद्र, त्या ठिकाणी भव्य प्रशस्ती हॉल असं या ठिकाणी सावित्रीबाई फुलेचं स्मारक बांधण्यात आलं. त्याच पद्धतीने त्याला लगत असणारा कॉलनी नंबर 6 अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी पुणे मनपातील चतुर्थ श्रेणीत काम करणारे कामगार ज्यांची सर्व्हिस 25 वर्षे पूर्ण केली असेल त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये 425 स्क्वेअर फूटचे 231 फ्लॅट पुणे मनपाच्या TP स्कीमवर महाराष्ट्रातील हा पहिला प्रोजेक्ट मी त्या ठिकाणी साकार केलं. त्याच पद्धतीने पालखी विठोबा मंदिराचा पहिला भाग माझ्याकडं असल्या कारणाने त्या ट्रस्टीच्या लोकांना मी विचारलं, मी एक नगरसेवक नात्याने मी काय काम करणं अपेक्षित आहे. त्या ठिकाणी त्या ट्रस्टीच्या लोकांनी सांगितलं, इथं ज्ञानेश्वर माऊलीची पालखी येते, या पालखीसाठी इथं एक वारकरी भवन होणं महत्त्वाचं गरजेचं आहे.
आहे.
मग पुढचं बजेट मी त्या ठिकाणी टाकू, त्या ठिकाणी वारकरी भवन देखील मी बांधकाम केलं. सर्वसामान्य जनतेचा हितार्थ म्हणून खऱ्या अर्थाने आमच्या इथं काय विद्यार्थी हुशार असतात, आर्थिक परिस्थितीमुळे ते मागं पडतात, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून मी काय विद्यार्थ्यांना दत्तक योजना, शिक्षणासाठी असणारा खर्च आणि तसंच त्यांच्यासाठी विविध योजना मी या ठिकाणी राबवत असतो. म्हणून सर्वसामान्य जनतेचा प्रश्न हा तिथं त्या ठिकाणी आरोग्य संदर्भातील ड्रेनेज लाईन असो, पाण्याचा प्रश्न असो, डांबरीकरणाचा प्रश्न असो, विद्युतचा प्रश्न असो, हे सातत्याने त्यांच्यामध्ये राहून मी हे काम करत असतो. या कामाची पावती म्हणून मला बार बार या ठिकाणी तीन वेळा निवडून दिलं आणि निश्चितच चौथ्यांदा मला या ठिकाणी प्रभाग क्रमांक 26 मधील भारतीय जनता पार्टीचे असणारे चारही उमेदवारांना या ठिकाणी निश्चितच जनता या ठिकाणी विजय कराल असे मला आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
धन्यवाद.